माझ्या बापाच्या घरी सुद्धा कवा माझा बर्थडे साजरा केला नाही.
आता आहेत ना, मग आता करू ना आपण. आम्ही आहेत ना.
माझ्या पोराने सुद्धा कवा असा बर्थडे माझा साजरा केला नाही. बर्थडेच कशाला म्हणते ते मला माहिती नव्हतं. एक काम नीट नाटक करीत नाही ता, नुसतं उठात्यात की चार भाकरी थापात्यात, त्यालाच ताटून जात्यात नीट नाटक्या होत्यात. स्वतःला कोकर हे सोडल्यावर लेंड्या गोळा करायसारख्या नाही ता होय. फडा तर एकीच्या हातात नग म्हणत्यात घ्यायचा. हा बघ, हे घासलेला तिकडे ढिगारा ठेवला, हे सकाळी रेट थापले ते तसंच ठेवलंय हे. हा हे मलाच करावं लागत आहे ना काम सगळं. एका कामाच्या राहिल्या नाही ता. आयुष्यभर एक आणली मोठी करून म्हणलं बाया लेकरू गुणाचा आहे, नीट नाटक करीन, काम धंदा राहीन घरात मायापाशी, तर ती तशीच निघली या. पुन्हा आणली भावाची करून, तर ते तर लय लाडाचं लाडूबाई झालं या, डोसक्यावरच बसायला लागलं या. एका कामाचा नाही राहिलं कुणी घरातलं माणूस. आयुष्यभरासाठी लेकरं माझे तसेच ठेवलेले परवडले असते, पण लग्न करून परवडले नाही तर नुसत्या सुना डोसक्यावर बसल्या ता.
आते आते तरी राहू द्या ना भांडे, तुम्ही कशाला घासता? राहू द्या, आम्ही घासतो नंतर.
आत्या तुम्ही चला ना.
चला, तुमच्याकडे काम आहे.
आणि काय तुम्ही घासतात का, करताल का?
हा घासतो आम्ही.
अगं सकाळपासून माशा घोंगात्यात ह्याला.
हा
अगं कुठं नेतात मला?
आत्या उठा ना तुम्ही.
तुम्ही चला तर ना, चला
हाय तुमच्यासाठी एक वेगळं आहे, चल.
काय नाही अगं मला काम पडले ते करू द्या काम करू ना.
करू नंतर काम, राहू द्या.
उठा ना तू.
चला,
काय लाडाला येतात आतू म्हणून चला म्हणतात बाया मला. काय ग
काम आहे,
ना.
काम नाहीत काय नाही तर करू द्यायचे. काय वडावडी करायला लागलात अगं काम धंदे सोडून, मरणाचं रानात काम पडलंय.
चला तर तुम्ही. काय काम
आत्या
हा
काम सारखंच असतं कामाचं.
बसा तुम्ही इथं.
चला बस, कामाचं काय 12 महिने कामच आहे.
हाय का आता? आणि ह्याच्यात बस. अगं ह्याच्यात काय बसवलंय मला तुम्ही? हा अगं
ऐकतच नाही तुम्ही, नुसती बडबड बडबड
काय
अगं काम मरणाचे पडले तर आणि तुम्ही उठतात की नुसतं खुर्ची टाकीतात की बसतात बाजावर बसतात.
बडबड चालू असते.
आत्या
अगं सकाळी भाकरी केल्या त्याच्या भांड्या तसंच ठेवले तर
डोळे झाका तुमचे, डोळे झाका.
डोळे झाक.
काय मारितात का काय मला?
नाही
शांत बसा.
अगं अगं बा, अगं दगड फिगड घालता ना बा, सोड.
मी झाकीत असते मग. नाही नाही नाही, कुठे घालत बरं आत्या, वरडू नका ना, कोणी येते आणि पळत मारायला का काय म्हणून.
अगं सोने, हा सोड सोड बाय, सोड बाय.
नाही थांबा ना, थांबा म्हणलं ना.
अगं बाय सोड ना माझ्या डोळ्याला अंधार येतात आणि मरण फिरण.
नाही नाही, थांबा थांबा थांबा.
अगं उजवा डोळा लय दुखत आहे म्हटलं सोड.
बरं दवाखान्यात जाऊ आपण, थांबा. हळूहळू डोळे उघडा.
काय हळूहळू उघडावा हे आता अंधार येतात, थांब मला.
आत्या
थांबा
सोन्या,
आई इथंच आहे मी.
सोनी येतच आहे तुमच्या जीवाची.
आणि हे काय घेऊन आलीच?
ताट तेव्हा
हे बघा खाली काय आहे.
आणि हे काय आणलंय त्या?
काय आहे?
आणि हे तायडीच्या त्या पोराच्या बड्डेला आणलं होतं ते आणलंय का असलं?
हा
आत्या तुम्ही
हे केक का फिक काय म्हणतात ते?
मग तुम्ही विसरलात तर आम्ही नाहीत ना विसरलो. होय सोने?
मग
अग बया मला माहिती नव्हतं. आणि हे कुणाचा बर्थडे आहे आज?
तुमचा कुणाचा म्हणजे तुम्ही जरी नाही सांगितलं तरी तर आम्हाला माहित होणार नाही का?
माझा.
नाही का, हे विसरले म्हणून आपण विसरलोत का?
तेच ना, आम्ही मग गेलतो ना बाहेर, ह्याच्यासाठीच गेलतो आम्ही.
अग
मग कशामुळे आम्ही बाहेर फिरत होतो?
पोरीनं माझ्या बापाच्या घरी सुद्धा कवा माझा बर्थडे साजरा केला नाही.
आता आहेत ना, मग आता करू ना आपण. आम्ही आहेत ना.
माझ्या पोराने सुद्धा कवा असा बर्थडे माझा साजरा केला नाही. बर्थडेच कशाला म्हणते ते मला माहिती नव्हतं.
आणि हे आज तुम्ही केक आणि पिक आई.
आई मग आई नाही तर कोण आहेत तुम्ही?
मग आई नाहीत तर कोण आहेत?
आईच आहेत आमच्या. किती जरी काही जरी बोललं तरी आई बोलत नसती का?
मग आईच आहेत ना तुम्ही.
हो ना ग, किती माया सुना गुणाच्या आहेत गे.
मग
अगं बापाच्या इथं कसला केक आणि कसला बर्थडे आणि काय, आणि नवऱ्याच्या घरी आले तर झिंजी एकीकडं चिंदी एकीकडं नुसता गोटा झाडा आणि काम करा आणि रपा रपा भाकरी
आत्या
मग
थापा आणि कामाला जा.
काय करा, आज सगळं काय विसरून जा,
हेच प्लॅन होता आमचा दिवसभर माहिती का?
हा
आज फक्त खुश राहा.
फक्त आज काय करायचं, खायचं पिचं, तुमचा स्वयंपाक पण तुमच्या मनाचा केला आम्ही माहिती का? तुम्हाला जे आवडतं तेच केलाय आम्ही स्वयंपाक.
अगं बाय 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 बाय, माझ्या जे आयुष्यात कवा घडलं नाही ते सोन्याने केलंय. सोन्या लय शहाणी झालीस ग.
मग आत्याचं करणं कर्तव्य आहे माझं.
लती तर आधीच हुशार आहे शहाणी, पण आता इतकी माया करायला लागलीस तर मला वाटलं नव्हतं. मी फडफड करते आणि माझ्यावर इतकं प्रेम करतात तुम्ही म्हणून. अगं पुरी नाही फडफड करते पण तुमच्या फायद्यासाठी करते, तुम्हाला सवय लागावा कामाची ह्याची.
त्याला काय होतं होय सोने, काय होतंय मग केलं तर मोठं माणूस फडफड करतो तेव्हा आता आम्हाला आमच्या चुका सुधारतात, आम्ही आमचं काम करतो ना.
हा माझ्या बापाच्या इथं कवा असा बर्थडे साजरा नाही झाला, कवा केक असला बघितला नव्हता, आणि हे तुम्ही केलंय ते हे माझ्या नशिबात म्हणजे लयच मोठी गोष्ट केली बघ.
मग आता आम्ही करतोय ना. चलो तर असते काही नाही का. चल
काय बी पुरी सोंग करीत आता हे आता म्हातारपणाला गोड दिसतंय हे असलं ववाळायचं आणि हे करायचं, आणायचं आणि खायचं लगेच गपकिनी.
काय होतंय आता सांगा बरं.
तायडीच्या पोराच्या बर्थडेला आणलं होतं असलं, तेव्हा बघितलं होतं, त्याच्यावर मी आता बघितलं हे असलं.
मग आज तेच आम्ही आज दिवसभर आम्ही त्याच राड्यामध्ये होतो ना मग आज.
हा हा थांबा नीट.
मग
बस माय बस, लय केलंच माझ्यासाठी गे.
धर सोन्या ओवाळ.
बस माझी सोनी तर लयच हुशार झाली बाई.
ठेव तिकडे ते खाली ठेव, धरा
आता हे कसं कापाव ग. धरा धरा पोरी, नाही मला येत नाही, धरा हात लावा हात लावा.
खाली ठेव ना सोने ते आणि
हे
नाही खाली
इथं ठेवते ना.
ठेवा इथं खाली ठेव, मांजर येईन तिकडून. हा धर धरा पोरी ना
नाही.
धर सोने.
धरा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday आत्या, हॅपी बर्थडे टू you.
Happy birthday to you, happy birthday to you. टाळ्या वाजवा की बाय, मी काय वाजू.
मी काय वाजवलं की आत्या?
वाजले किंवा आत्या
सोनीला चार आधी.
धरा खातो मी.
घ्या.
थांबा माय माय सोनीला चारू दे आधी. हा धर माय लता. हा.
असंच प्रेम राहू द्या आमच्यावर तुमचं.